नमस्कार दोस्तानो, बघा ट्रॅक्टर चालू केले बघा. दोन तुकडी जवळपास नांगरत आली बघा. मधलं बी तुकडं नांगारलं, ती पण नांगारलं. आता कडवाळ तेवढं तुकडं राहिले बघा, ती पुन्हा नांगरायचं बघा. कसल्या मोठ्या उठ्या तुम्हाला सांगतो, ट्रॅक्टर लय रग्गी झाड नांगरू लागतो बघा. तुम्हाला सांगतो, उलट आम्ही खातीस काटला याला सकाळ दिवस व्हायला खातीस काटला. तुम्हाला सांगतो, ट्रॅक्टर लय खाली लागतो या, डायरेक्ट तीन फूट नेतोय. पण आम्ही म्हटलं जरा वरनं नांगरा, नाहीतर आमचा खात सगळा मुजून जाईल म्हटलं. तसं लय मुजत नाही, आता हाय मापात बघा. आता याला पाळी घातली की उद्या बघा मकाच पेरून टाकायची बघा. पण रानाची मशागत झाली पाहिजे ना, तुम्हाला माहीतच आहे. आता पुन्हा भादव्याचा मोठा पाऊस पडला आणि एकदा पिकं निघाली, तुम्हाला सांगतो ट्रॅक्टर रानात घाला येत नाही, रोटरायचं आणि जुंधळं पेरायचं असते. त्यामुळं आताची मशागत होणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, उन्हाळ्यात नांगरायचं तर उन्हाळ्यात राणा हडकून गेलते, लय ढेका निघत होतं. म्हणून बघा ट्रॅक्टर आपल्या काकाचाच आहे बघा, कटकी डॉक्टरचा ट्रॅक्टर आहे बघा. एक नंबर ट्रॅक्टर आहे बघा, नवीन क्रिंगाट आहे, पलटी बिलटी सगळी एक नंबर आहे बघा. आता नुसतं बघा नवीन क्रिंगाट नांगूर आहे, नाद करायचं नाही, किती गोष्ट पाहिजे तेवढं गोष्ट आहे. मशागत एक नंबर, मशागतीला तोड नाही बघा. ट्रॅक्टर एक नंबर ट्रॅक्टर जोरात जोरात म्हणजे जोरातच नादच करायचं बघा. आता हे झाले, आता आता वर फारिस्टाकडे जायचं आहे बघा. तुम्हाला दाखवतो फारिस्टाकडे कसं राहणार आहे ते. झालं बघा, आता आता फारिस्टाकडे जायचं आहे बघा. फारिस्टाकडे यायचं नांगरलं की टेन्शन नाही. तर दोस्तांनो, घरापासलं नांगरायचं झालं बघा. आणि आता आणलाय बघा वरच्या शेतात. इकडं आपलं शेत आहे बघा, सगळं बघा तिकडं सुबाबळा त्या सगळ्या सुबाबळा दाट गंजा नाही त्या हो का. पण आता ही सुबाबळी रान नांगरायचं आहे. आता हे सुबाबळा असल्यामुळे रान लय पडाक राहायला लागले तुम्हाला सांगतो. सुबाबळा पण लय एवढ्या दाट गंजा अशा मोठ्या राहायला नाही त्या. या म्हणलं तर सगळं नांगरून टाकावं म्हणून बघा नांगरायचं चालू आहे बघा, तुम्हाला दाखवतो. तेव्हा त्या कोपऱ्यात ट्रॅक्टर गेला आहे बघा, त्या कोपऱ्यापासून ट्रॅक्टर येते बघा, तो कोपऱ्यापासून ट्रॅक्टर असा येतो. सुबाबळा सुद्धा मोठं जरा झाली त्या. काय करायचं, शेरडं फुगदी असती गच, शेरडाला बी लांबनं अंतरानं येऊ लागते बघा. तिथे जवळ नाही यायला जागाच नाही हो. लय भारी आहे बघा सुबाबळा तर एक नंबर आली त्या. काय काय शेरडं गच फुगली असती, पण शेरडं बोलूस तर उशीर होणार ना. संपलं असतं शेरडाने आज खाल्लं असतं काच करून, पण एक दिवस आणून बघतंय का, पुन्हा दोन तीन दिवस कुठं जायचं. लय भारी परिसर आहे बघा हे. कसं आहे शेत, पाऊस पडल्यापासून बघा इकडं आलोच नाही, आज आलोय बघा पहिल्यांदा. बघा सुबाबळा किती हिरव्या गार झाली बघा, जकडं बघल तकडं हिरव्या गार सुबाबळा. आता आणायचं तुम्हाला दाखवतो. अहो ट्रॅक्टर आला, कसं ट्रॅक्टर नाद करायचा नाही ट्रॅक्टर, कसलं बी तुमचं असू द्या, बका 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 नांगरून टाकतं. लय भारी ट्रॅक्टर आहे हो. ट्रॅक्टरचा नाद करायचा, खतरनाक ट्रॅक्टर. कसं आहे बघा, कसं नांगूर लागतो बघा बरं. एक नंबर नांगूर लागतो बघा, एक नंबर म्हणजे एक नंबर नांगूर लागतो बघ. त्याला तर दोन तीन वर्ष नांगरलं नाही, त्यात सगळ्या सुबाबळा जाईल. आता नांगरलं की एक नंबरच काम होतं बघा. सुबाबळा बोलायचं काम नाही, डुकशीला सुबाबळा बघ. अशा सुबाबळा असल्यावर काय हो, पण काय करायचं, लय रान राहते पडाक ना. आणि उन्हाळ्यात पाणी नसल्यामुळे सुबाबळा जळून जाते त्या, आणि पुन्हा पाऊस पडला की फुटते त्या. मग काय करायचं सांगा बरं तुम्ही. पुन्हा उपयोग नाही ना, पुन्हा फुटल्यावर उपयोग नाही ना. म्हणून बघा जोरात चालू आहे बघा नांगरायचं. आज काय दिवसभर राहतच नाही बघा नांगरायचं, सगळं नांगरायचं पूर्ण होते बघा, पूर्ण होते म्हणजे होते. आज काय नांगरायचं राहत नाही. तर दोस्तांनो, तुमचीसुद्धा नांगरणी झाली का, पेरणी झाली का, हे मला कमेंटमध्ये सांगा बघा. काय काय भागात सोयाबीन पेरलं असेल, तूर पेरली असेल, मटकी पेरली असेल, उडीद पेरला असेल, सोयाबीन. आमच्या भागात बघा आता काय पेरणार आहे ती, तूर, मटकी, बाजरी किंवा मका अशी पेरणी होती बघा. पण कसं माहिती आहे का, मशागत पूर्ण झाल्याशिवाय नांगरणी खतरनाक होत नाही हो. बरोबर आहे ना दोस्तांनो? नांगरट चांगली झाली पाहिजे का नाही? नांगरट चांगली झाली तर सगळं सांगा, नाही तर काय सांगा बरं तुम्ही. तर दोस्तांनो, एक नंबर बघा ट्रॅक्टर आहे आपला, घरचा ट्रॅक्टर आहे म्हणजे काकाचा आणलाय बघा. आता ही सगळं नांगरायचं होस तर आता ट्रॅक्टर घरनं हलवायचं नाही बघा. तुमच्या भागात असे सुबाबळ आहे त्या बघा. अहो, इकडं सुबाबळा एक नंबर फुलली द्या. शेरडाला किती बी खाऊ द्या, शेरडाला सुबाबळा कमीच पडत नाही, करडाला बी कमी पडत नाही त्या आणि शेरडाला बी कमी पडत नाही. ही सुबाबळा तर शेळ्यांचं आवडतं खाद्य, त्यामुळे तुम्हाला टेन्शनच नाही बघा. कसं आहे, असलं आवडतं खाद्य जर शेळ्यांना असलं तर शेळ्या सुधारणार. पण तुम्हाला सांगतो, ही कायमस्वरूपी सदा हरित पाहिजे. बरोबर आहे ना दोस्तांनो? तर आमच्या ट्रॅक्टरची नांगरणी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा.